Lagnanatar hoielach prem मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत, पार्थने काव्याला विचारलेला प्रश्न असतो, का करताय तुम्ही हे सगळं? तुम्ही आत्तापर्यंत माझ्या कुठल्याच प्रश्नाचं उत्तर दिलं नाही, काय कारण आहे हे सगळं करण्यामागं? तेव्हाच काव्या रडतच सांगत असते, हो करते हे मी सगळं, कारण का तर मला गिल्ट होतं आणि केली ही मी तुमच्यासाठी श्रीखंड खिचडी. का केलं तर माझ्यामुळे तुम्हाला वाईट वाटलेलं होतं, माझ्यामुळे कुठेतरी तुम्ही दुखावलेला होतात आणि ते माझ्या मनात गिल्ट होतं आणि त्यामुळे तुम्हाला थोडंसं बरं वाटावं, तुमच्या चेहऱ्यावर आनंद यावा म्हणून मी हे सगळं काही करत होते, असं काव्या पार्थला म्हणत असते. माहिती मला गेल्या एका महिन्यात मी खूप चुकीची वागले आणि त्यामुळेच मी हे सगळं करते पार्थ, पण तुम्हाला माझं काही म्हणणं ऐकूनच घ्यायचं नाही आहे, तुम्हाला मला माफ करायचंच नाही आहे किंवा मी कुठल्याच गोष्टीवर तुम्ही ॲग्री होतच नाही आहेत. आणि हे सगळं काही दोघं बोलत असताना फोन हा चालूच असतो. रम्या दुसऱ्या बाजूला हे सगळं काही ऐकत असते आणि इथे कुठेतरी जाऊन पार्थलासुद्धा थोडंसं वाईट वाटत असतं. पार्थ, तुम्ही मला म्हणालात की तुम्ही मला ओळखलंच नाही आहे. पार्थ, खरं सांगू, तुम्ही एक माणूस म्हणून खूप चांगले आहात, पण तुम्ही जर मला या नात्याच्या पलीकडे जाऊन भेटला असता तर नक्कीच आपलं खूप छान जुळलं असतं, असं काव्या म्हणत असते. खरं सांगू का पार्थ, आपल्यामध्ये अगदीच निखळ मैत्री होऊ शकते. मला करायची ती मैत्री आणि त्यामुळेच ही मैत्री निभवण्यासाठी, ही मैत्री करण्यासाठी माझ्या मनामध्ये कुठलंच गिल्ट नाही आहे. ही मी मैत्री मनापासून निभावेल आणि मनापासून मी ह्या मैत्रीचा हात तुमच्या पुढे करत आहे. खरं सांगू का, जी व्यक्ती इथे संसार, लग्न, प्रेम ह्या सगळ्या गोष्टीला खरं मानणारी आहे, त्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये आज डिवोर्सला घेऊन चालावं लागत आहे. त्या व्यक्तीने मला आज घटस्फोटाचे पेपर दिलेले आहेत आणि घटस्फोटाचे पेपर देणारा माझा वकील आणि त्यासोबतच तुमचा क्लायंट, ह्या दोन्ही व्यक्ती एकच असल्यावर तुम्हाला काय वाटलं असेल ह्या गोष्टी समजतायत आणि त्यामुळेच मला गिल्ट वाटत आहे. आपल्या आयुष्यात जेवढे आता दिवस शिल्लक आहेत किंवा घटस्फोटापर्यंतचे जेवढे दिवस शिल्लक आहेत त्या येणाऱ्या दिवसामध्ये मला तुम्हाला फक्त आणि फक्त आनंदी करायचं आहे आणि आनंदी राहावं एवढीच माझी इच्छा आहे आणि त्या सगळ्या गोष्टीसाठी मी हे सगळं काही करत आहे. खरं सांगू पार्थ, तुमचा ह्या सगळ्या गोष्टीवर किती विश्वास आहे आणि सगळं मी तुम्हाला शांतपणे बसून बोलून माझ्या मनातलं सगळं काही सांगणार होते, पण ते सगळं तुमच्यापुढे चुकीच्या पद्धतीने आलेलं आहे. त्यात माझी काय चूक? तुमचा क्लायंट आणि माझा वकील एकच होता म्हणून हे सगळं तुम्हाला समजलं, पण हे सगळं मला तुम्हाला इतक्यात सांगायचं नव्हतं. हे सगळं सांगत असताना मला माहिती आहे हे सगळं कळल्यावर तुम्हाला होणारा त्रास आणि ते दूर करण्याचं गिल्ट आहे माझ्या मनामध्ये. हे सगळं तुम्हाला चुकीच्या पद्धतीने समजले पार्थ आणि त्यामुळेच तुमच्या चेहऱ्यावरचं हसू गायब झाले. ते हसू परत मिळवायचं आहे मला, म्हणूनच हे सगळं सगळं काही करते मी.
हे सगळं काही ऐकल्याच्या नंतर आता मात्र रम्या खूपच जास्त खुश झालेली असते. ती लगेचच फोन कट करते आणि ओरडायला सुरुवात करत असते. बाप रे, काय आहे हे सगळं काही? म्हणजे मी एवढे दिवस सगळं काही आटापिटा करत होते ते तर असं अचानकच झालेलं आहे. म्हणजे पार्थ जो आहे तो स्वतः इथे काव्याला डिवोर्स देत आहे, घटस्फोट देत आहे. ही कसली ब्रेकिंग न्यूज आहे. बापरे, खरंच कमाल झालेली आहे आज. आज तर खरंच खूप छान दिवस आहे आजचा, असं म्हणूनच रम्याला आनंद झालेला असतो. नाही नाही, ही गोष्ट आईला लगेचच सांगायला पाहिजे. म्हणूनच ती आता इथे वसवत्याला कॉल करायला घेत असते. वसवत्याला कुठे खोलीमध्ये दम निघतोय, इथे काव्याच्या खोलीमध्ये जाऊन घटस्फोटाचे कागद शोधायचे असतात ना, आणि घटस्फोटाचे कागद शोधल्याच्या नंतर ते सगळ्यांसमोर आणायचे असतात. म्हणूनच एवढा पाय मुरगळलेला असताना सुद्धा आता जिना उतरून त्या खाली येत असतात. पाय दुखत असतो पण जिना उतरून खाली यायचंच असतं. कल्पना आणि त्यासोबतच आता मानिनी किचनमध्ये स्वयंपाक करत आहे. तोपर्यंत मी पटकन काव्याच्या खोलीत जाते. काव्याच्या खोलीमध्ये गेल्याच्या नंतर तिथे जे काही मला मिळेल ते मी लवकरात लवकरच इकडे घेऊन येते, असाच विचार इथे करत असतात. आणि तेवढ्यातच आता रम्याचा त्यांना फोन येतो. आता कशाला रम्या फोन करते, हिला काय होतंय तिथे ऑफिसमध्ये बसल्या बसल्या ऑर्डर सोडायला, इथे माझा पाय मुरगळलाय आणि ह्या सगळ्या लोकांच्या तावडीतून तिच्या खोलीमध्ये जाणं म्हणजे काही असं काही साधी सोपी गोष्ट आहे का? असंच आता इथे वसुआत्या स्वतःशीच बडबड करत असतात. पण काय करू आता ह्या पायाचं, आई गो किती दुखतोय. पण जर मानिनी आली आणि तिने जर मला पाहिलं तर पुन्हा एकदा मला ती खोलीमध्ये नेऊन बसवेल, असंच वसुआत्या म्हणत असतात. आणि वसुआत्या असं म्हणत असतानाच आता त्या हळूहळू जिना उतरत असतात. पाय एवढा दुखत असतो, एवढा मुरगळलेला असतो, तरीसुद्धा त्यांना एका जागी काही शांत बसायचं नाही. आता मात्र इकडे त्यांनी रम्याचा फोन तर काही उचललेला नसतो. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला थंडगार वारा आणि त्यासोबतच मस्त असा पाऊस येत असतो आणि आपली नंदिनी आनंद निवासमध्ये गार्डनमध्ये उभी असते. अगदीच तो समोर वाहणारा समुद्र ती इथे पाहत असते आणि समोर वाहणारा समुद्र पाहिल्याच्या नंतर इथे मात्र जीवाला नंदिनीशी बोलायचं असतं आणि जीवाला नंदिनीशी बोलायचं असल्या कारणाने तो तिच्या पाठीपाठी आलेला असतो. हिला असं शांत उभा राहिलेलं पाहून तो लगेचच म्हणत असतो. खरं तर इथे आता जीवाने खूपच सुंदर अशी कविता नंदिनीसाठी केलेली असते. काय आहे ती कविता आपण ऐकूयात. तुझं प्रेम वेडं मला उशिराच कळलं थोडं, तुझं प्रेम वेडं मला उशिराच कळलं थोडं. नंदिनी त्याच्याकडे अवाक होऊन पाहत असते. सोडूया का जरा आपल्या नात्याचं हे कोडं? तू सुगंध गजऱ्याचा, मी फिकं अत्तर. तू सुगंध गजऱ्याचा, मी मात्र फिकं अत्तर, तुला पडलेल्या प्रश्नांचं मी शोधू पाहतोय उत्तर, तुला पडलेल्या प्रश्नांचं मी शोधू पाहतोय उत्तर. सापडता सापडत नाही आपल्या नात्याचं मूळ, सापडता सापडत नाही आपल्या नात्याचं मूळ. माझ्याही जुन्या फिलिंग्सवर जमली होती धूळ. ही कविता म्हणत असताना नंदिनीने जेव्हाच त्याच्या वाढदिवसाला केलेली कविता तिला आठवत असते. सेम कविता तिने सुद्धा केलेली असते, पण त्याचे पुढील बोल थोडेसे वेगळे असतात आणि याते जीवाने रचलेली ही कविता असते. खरंच तेव्हा नंदिनीने पहिल्यांदाच जीवासाठी कविता केली होती. आज इथे जीवाने नंदिनीसाठी केलेली कविता आहे. आम्ही मुलं अशीच असतो, आम्ही मुलं अशीच असतो, आम्हाला काहीच कळत नाही, सगळं कळूनसुद्धा वेळेत काही वळत नाही. पण तू पिळलास ना कान, आता आली मला जाग. तू पिळलास ना कान, आता आली मला जाग. आता तरी सोडून देना नंदिनी तुझा हा राग, आता तरी सोडून देना नंदिनी तुझा हा राग. तुझं प्रेम वेडं मला थोडं उशिराच कळलं, सोडूया का जरा आपल्या नात्याचं कोडं. तुझं प्रेम वेडं मला उशिराच कळलं थोडं, सोडूया का जरा आपल्या नात्याचं हे कोडं. अशी सुंदर अशी कविता इथे जीवाने केलेली असते आणि जीवा तिच्यासमोर उभी राहून ही कविता म्हणत असतो. नंदिनी मात्र फक्त आणि फक्त कान देऊन ही कविता ऐकण्याचं काम करत असते. ओला चिंब झालेला जीवा आणि गार वारा, इथे नंदिनी सुद्धा अवाक होऊन त्याच्याकडे पाहतच असते. तेव्हा तो म्हणत असतो, काय झालंय, अशी का पाहतीयस? असं विचारल्याच्या नंतर नंदिनी फक्त आणि फक्त पाहतच असते. तेव्हा नंदिनी म्हणत असते, काय आहे हे सगळं काही? तेव्हाच असं काय केलंय तुम्ही हे, आणि तुला ही कविता आवडली नाही का, असं जीवा तिला विचारत असतो. खरं पाहायला गेलं तर जीवाने सगळं काही आज नंदिनीसाठी केलेलं असतं. ही एवढी सुंदर कविता केल्याच्यानंतर उलट प्रश्न आता तिने त्याला केलेला असतो. पण जीवा म्हणत असतो, प्रश्नच प्रश्नाचं उत्तर असू शकत नाहीये, तू तरी तुझ्या मनातलं कुठे काही सांगतेस, नाही सांगत आहेस ना. आणि तेव्हाच नंदिनी म्हणत असते, उत्तर हवंय तुम्हाला? तेव्हा जीवा म्हणत असतो, हो, पण सगळं काही तुझ्या मनातलं सगळं जाणून घ्यायचंय. आणि तेव्हाच नंदिनी म्हणत असते, अच्छा ठीक आहे, मग आज तुम्ही माझ्यासोबत संध्याकाळी डिनरसाठी याल का? तिथेच तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील. आता नंदिनीच्या तोंडून ही गोष्ट ऐकल्याच्या नंतर जीवा मात्र खूपच जास्त शॉकमध्ये जात असतो. खरंच खरंच नंदिनीने मला डिनरसाठी इन्व्हाइट केले का, हे त्याच्या कानावर पडताच त्याला भास झाल्यासारखंच होत असतं. तेव्हा पुन्हा तो म्हणत असतो, काय म्हणालीस नंदिनी? नंदिनी खरंच खरंच तू मला डिनरसाठी इन्व्हाइट केलेस? तेव्हाच नंदिनी म्हणत असते, हो, आज संध्याकाळी तुम्ही माझ्यासोबत डिनरसाठी याल का? आणि तेव्हा जीवा म्हणत असतो, हो नक्कीच, का नाही, येईल मी, नक्कीच येईल आणि रात्र होण्याची मी वाट पाहील, असे इथे तो बोलत असतो. कारण इथे नंदिनीने प्रॉपर विक्रम जीवा देशमुख माझ्यासोबत तुम्ही रात्री डिनरला याल का असं त्याला अगदीच सांगितलेलं असतं. आता नंदिनीकडून हे ऐकल्यानंतर जीवा मात्र हवेतच उडत असतो. त्याला प्रचंड आनंद झालेला असतो आणि त्याने लगेचच नंदिनीला होकार दिलेला असतो. काही जरी झालं तरीसुद्धा मी आज येणारच आहे आणि मी रात्र होण्याची वाट पाहणार आहे. कारण नंदिनीने असं सांगितलेलं असतं की काही जरी झालं तरीसुद्धा इथे मी आज संध्याकाळी तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी तयार आहे. आणि तेव्हाच जीवाला हा सगळा काही त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहिल्याच्यानंतर नंदिनी खूप जास्त खुश असते, कारण आज जीवा मात्र अगदीच लहान मुलांसारखा उड्या मारत असतो. त्याला प्रचंड आनंद झालेला असतो, कारण नंदिनीने आज स्वतःहून कुठेतरी जाऊन पुढाकार घेतलेला असतो. आणि नंदिनीने एवढा सगळा काही पुढाकार घेतल्याच्यानंतर तिलासुद्धा असं वाटत असतं, नाही आता कुठेतरी जाऊन बास केलं पाहिजे, आता कुठेतरी जाऊन हे सगळं काही संपवलं पाहिजे, असाच इथे आता ती विचार करत असते आणि ह्या पावसाचा, ह्या थंडगार वाऱ्याचा ती इथे आनंद घेत असते. तर इकडे दुसऱ्या बाजूला काव्या, खरं सांगा तुम्ही रागवलात का? पार्थ म्हणत असतो. काव्या प्लीज सॉरी ना, तुम्ही अशा रागून नका ना जाऊ. तेव्हाच काव्या म्हणत असते, पण मी रागवले किंवा नाही रागवले त्याचा तुम्हाला काय फरक पडतो? ठीक आहे, काही फरक पडत नाही आणि नाही रागवले मी तुमच्यावर का रागू? मला तुमचा राग येत नाही आहे. तेव्हा आज तो म्हणत असतो, पण फरक पडत नाही असं कसं म्हणताय? तुम्हाला तरी कुठे फरक पडत होता? तेव्हाच आता काव्या म्हणत असते, आपण तुझा बदला माझा बदला असं हे सगळं काही खेळ खेळतोय का? तेव्हाच पार्थ म्हणत असतो, आता आपण काय खेळ खेळायला एवढे लहान आहोत का? तेव्हाच काव्या म्हणत असते, एक वेळा लहान होतो तेव्हा तरी बरं होतं, पण आता मोठे झालोत. मोठे झाल्यामुळे आणि ह्या सगळ्या गोष्टी अशा घडतायत त्यामुळे प्रचंड त्रास होत आहे. खरं तर लहान असताना सगळे काही कोडे सुटायचे, बट्टी घेतली की सगळं संपलं. तेव्हाच आता जीव का पार्थ म्हणत असतो, सुटायचे ना तेव्हाची कोडीसुद्धा सुटायची. का सुटायची माहिती आहे तुम्हाला? कारण तेव्हा त्या लहान नात्यामध्ये अगदीच घट्ट मैत्री असायची आणि त्यामुळे सगळे काही कोडे सुटायचे. त्यावरच आता इथे तो म्हणत असतो, आपल्या नात्यामध्ये ना प्रेम आहे, ना मैत्री आहे, ना आणखी दुसरं काहीच आहे आणि त्यामुळे आपल्या ह्या नात्याचं कोडं सुटणार तरी कसं आहे? मला चांगलं वाटावं, माझ्या चेहऱ्यावर तुम्हाला आनंद मिळावा म्हणून तुम्ही त्या दिवशी सिनेमन कॉफी ऑर्डर केली, माझ्यासाठी श्रीखंड बनवलं, आज आईकडे शिकून तुम्ही माझ्याकरिता खिचडी बनवली, एवढं सगळं काही तुम्ही माझ्यासाठी केलं, मग माझ्यासाठी आणखी एक गोष्ट कराल का? तेव्हा आज काव्या म्हणत असते, काय करू सांगा ना, तुम्हाला बरं वाटावं, तुम्ही आनंदी राहावं, तुमचा माझ्यावरचा राग जावा म्हणून मी काहीही करेल. तेव्हा पार्थ म्हणत असतो, तुम्हाला माझ्या गाडीमध्ये बसायला आवडतं, माझ्या गाडीतून फिरायला आवडतं, मग आज संध्याकाळी माझ्यासोबत तुम्ही लाँग ड्राईव्हला याल का?
ही गोष्ट पार्थच्या तोंडून ऐकल्यावर एका क्षणासाठी काव्याला तर शॉकच बसलेला असतो. एवढे दिवस झालं त्याला मनवणारा काव्या आज मात्र तो तिच्यासाठी म्हणत आहे की माझ्यासोबत लॉंग ड्राईव्हला याल का म्हणून. आणि तेव्हा लगेचच काव्या इथे त्याच्याकडे पाहत असते. तो म्हणत असतो, याल का माझ्यासोबत आज लॉंग ड्राईव्हला? तेव्हाच काव्या म्हणत असते, तुम्हाला बरं वाटावं, तुम्हाला आनंद मिळावा आणि तुम्ही आनंदी असावं, हे सगळं काही पाहण्यासाठी मी तुमच्यासाठी काहीही करायला तयार आहे. नक्कीच येईल मी तुमच्यासोबत. आणि काव्याच्या चेहऱ्यावर हसू तर दिसतच असतं, पण डोळ्यामध्ये आनंद अश्रूसुद्धा असतात, कारण आज पार्थने एक पाऊल पुढे टाकलेलं असतं. तो म्हणत असतो, ठीक आहे, संध्याकाळी रेडी राहा, आपण आज लॉंग ड्राईव्हला जात आहोत. लगेचच काव्या होकार देते आणि तिथून ती निघत असते, कारण आज मात्र इथे पार्थने काव्याकरिता हे सगळं काही बोललेलं असतं. शेवटी बोलून दोघांच्या नात्यामधला तिढा तर सुटलेला असतो, पण त्या एका फोनमुळे जे रम्याने ऐकलेलं असतं ह्या दोघांचं बोलणं, त्यामुळे ह्यांच्या आयुष्यामध्ये काय वादळ येणार हे मात्र पाहणं खूपच जास्त रंजक आणि इंटरेस्टिंग असतं प्रेक्षकांनो. आता इकडे मात्र लंगडत लंगडतच वसुआत्याला घटस्फोटाचे कागद काव्याच्या खोलीमध्ये सापडलेले असतात. आता वसुआत्या लंगडत लंगडतच काव्याच्या खोलीमध्ये जाते. पूर्ण शोधित खोली इथे पालती घालत असते आणि खोली शोधल्यावर ते घटस्फोटाचे कागद हातात लागतात. आता घटस्फोटाचं इन्व्हलप असतं, त्यामुळे मानिनीला काही स्पष्ट ते सुरुवातीला दिसत नाही. लंगडत लंगडत आता ती येते आणि मानिनी, मानिनी तू कुठे आहेस, तू लवकर ये, ये लवकर, बघ मी म्हणत होते ना तू मुलावर विश्वास ठेवू नकोस म्हणून, तू बघ पार्थने काय केलेलं आहे. अगदी चिडून आणि त्यासोबतच असं काहीतरी चोरी पकडली पार्थची किंवा असं काहीतरी पार्थने केलेलं आहे, त्यामुळे आता इथे जी वसुआत्या आहे ती इथे मानिनीला सांगायचं काम करते. आता खरं तर घटस्फोटाचे कागद तिला दाखवायचे असतात, पण तेवढ्यातच रम्या पावसात भिजून धावत पळतच घरी आलेली असते. का घरी आलेली असते तरी ते एकतर वसुआत्याला केलेला फोन उचललेला नसतो आणि वसुआत्याला तिला सगळं काही सांगायचं असतं जे पार्थ आणि काव्यामध्ये आहे. धावतच घरामध्ये येते, छत्रीचं सगळं पाणी ते फरशीवर पडलेलं असतं. मानिनी म्हणत असते, अगं काय हे रम्या, वेडी आहेस का, वेंधळी आहेस का तू, असं छत्रीचं पाणी कोणी घरात घेऊन येतं का, आत्ताच तर फरशी पुसली होती आणि काय चाललंय तुझं हे. अगं सॉरी सॉरी मामी, मी जरा घाईत होते ना, दे इकडे मी फडकं आणते पुसायला, असं म्हणून छत्री घेते आणि मानिनी फडकं पुसायला घ्यायला जाते. इथे लगेचच आता रम्या म्हणत असते, आई तू काय, अगं बघ रम्या मला हे घटस्फोटाचे कागद सापडलेत. आणि तेव्हाच आता इथे ती बोलत असते, एक मिनिट एक मिनिट, हे आत्ता काहीही सांगायचं नाहीये, ते घटस्फोटाचे कागद पटकन लपवून ठेव, आत्ताच आपल्याला काहीही दाखवायचं नाहीये. तेव्हा आता इथे वसुआत्या म्हणत असते, का नाही दाखवायचं, वेडी आहेस का तू, अगं एवढे घटस्फोटाचे कागद आपल्याला इथे खोलीमध्ये सापडलेले आहेत आणि त्यामुळे का नाही दाखवायचे. तेव्हाच मानिनी येते आणि मानिनी आल्याच्यानंतर म्हणत असते, अगं काय हे रम्या, काय हा वेंधळेपणा आणि काय बोलत होतीस तू? तेव्हाच आता रम्या म्हणत असते, अगं मानिनी मामी तुला एक गोष्ट सांगू का, खरं म्हणजेच की आज ऑफिसमध्ये खूप जास्त कमाल झाली आहे. तेव्हाच ती म्हणत असते, कसली आणि काय कमाल झाली सांग बरं जरा. त्यावर ती म्हणत असते, आज ना पार्थने खूप मोठी डील क्रॅक केलेली आहे, एवढ्या मोठ्या डीलरसोबत त्याने डील क्रॅक केली. अगदीच मला आज तो जेव्हा मीटिंग अटेंड करत होता ना तेव्हा मात्र मला आपल्या विक्रम मामाचीच आठवण आली. आणि तेव्हा आज मानिनी म्हणत असते, अच्छा ही गोष्ट ह्यांना सांगायलाच पाहिजे, ही गोष्ट ह्यांनी ऐकल्याच्या नंतर त्यांनासुद्धा प्रचंड आनंद होईल. आणि तेव्हाच आता इथे जी वसू आहे ती म्हणत असते, हो मलासुद्धा पार्थबद्दल तुला सांगायचं आहे. पण पुन्हा आता रम्या तिला म्हणत असते, आई जरा शांत बस, आत्ताच काही नाही सांगायचे, ते पेपर पटकन लपून टाक. आणि तेव्हा आता मानिनी म्हणत असते, अहो वंस पण तुमच्याकडे सुद्धा काहीतरी गुड न्यूज आहे असं तुम्ही म्हणत होतात ना, काय आहे तुमच्याकडे गुड न्यूज सांगा बरं जरा. आणि तेव्हाच इथे तुम्ही पार्थबद्दल काहीतरी बोलत होतात ना, तेव्हाच आता वसुआत्या म्हणत असते, अगं हो हेच तर मी सांगत होते ना. तेव्हाच मानिनी बोलत असते, अहो पण तुम्ही गुड न्यूज कुठे सांगत होत्या, तुम्ही तर किती रागात जसं काही पार्थने काही केलंच आहे असं सांगत होतात ना, काय झालंय, कशाबद्दल तुम्ही बोलत होतात? तेव्हाच वसुआत्या म्हणत होते, अगं मग मी असं म्हणजे सस्पेन्स राहायला हवा ना, म्हणजे बघ आता जर मी तुला घाबरवलं असतं तर तुझ्या चेहऱ्यावरचा हा आनंद मला कसा पाहायला मिळालेला असता, आणि म्हणूनच मी थोडीशी ओरडत तुला सांगण्याचा प्रयत्न करत होते. आणि आपला पार्थ, मी म्हणत असते ना तुला नेहमीच की खरंचच माझा शब्द हा कधीच चुकीचा ठरत नाही किंवा माझी नजर कधीच ही खोटी ठरत नाही. मला एकदा नजरेमध्ये ज्या गोष्टी दिसतात त्या अगदीच खऱ्या होतात. बघ आत्तासुद्धा अगदीच तसं झालेलं आहे. तेव्हाच आता मानिनी म्हणत असते, खरंच पाहायला गेलं तर ही खूप जास्त आनंदाची गोष्ट आहे, खरंच पार्थचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. ही आता गोष्ट मी ह्यांना सांगते, ह्यांनासुद्धा प्रचंड आनंद होईल असंच मानिनी इथे बोलत असते. आता इथे वसुआत्या म्हणत असते, हो हो विक्रमला तर ही गोष्ट कळायलाच हवी, कारण एवढी सगळी मोठी गोष्ट आहे ती आणि एवढं सगळं आहे आणि त्यामुळे हे सगळं कळायलाच हवं ना, असं म्हणूनच आता इथे मात्र अगं आई काय झालंय तुला लंगडायला? आणि तेव्हाच आता इथे वसुआत्या म्हणत असतात, अगं काही नाही गं, माझा पाय थोडासा मुरगळलाय पण आता ठीक आहे. काय झालं ना, खरं पाहायला गेलं तर इथे माझा फरशीवरून पाय निसटला, मी पडणार होते खरी पण मला कल्पनाने सावरलं आणि थोडासा मुरगळलेला आहे पण आता मी ठीक आहे. तेवढ्यातच मानिनी म्हणत असते, रम्या वसुआत्यांना तू खोलीमध्ये घेऊन जा. आणि तेव्हाच आता इथे रम्या म्हणत असते, हो आई चल तू खोलीमध्ये चल, असं म्हणूनच ती आता तिला खोलीमध्ये घेऊन जात असते. पण इकडे मात्र मानिनीला थोडंसं टेन्शन आलेलं असतं की वसुआत्या असं सगळं काही का आणि कशामुळे बोलत असतील. तर आता जेव्हाच ऑफिसमधून ती बाहेर पडते आणि ऑफिसमधून बाहेर पडल्याच्या नंतर लगेचच ती अनिशाला फोन करत असते, म्हणत असते, अनिशा वेट वेट, आज तू क्लासला एकटीच जा, मला काही यायला जमणार नाही. तेव्हाच अनिशा म्हणत असते, का नाही जमणार तुला यायला, कुठे आहेस तू आणि काय चाललंय तुझं? आणि तेवढ्याच काव्या म्हणत असते, खरं सांगू का, आज ना मी त्या आर्किटेक्ट बुक्याबरोबर मस्त लॉंग ड्राईव्हला जाणार आहे. काय, तू लॉंग ड्राईव्हला जाणार आहेस? पण का? अगं का काय म्हणजे, अगं त्या आर्किटेक्ट बोक्याने असं मला विचारले लॉंग ड्राईव्हला, मग आता त्याला मनवण्यासाठी मला कुठले कुठले तरी पर्याय हे शोधून काढावेच लागणार आहेत ना. आता इकडे मात्र जेव्हाच नंदिनीने होकार दिलेला असतो डिनरला जाण्यासाठी आणि नंदिनीने डिनरला जाण्यासाठी होकार दिल्यावर जीवा मात्र प्रचंड खुश असतो. आनंद निवासमधल्या ज्या काही ताई आहेत तो त्यांच्याशी इथे बोलत असतो आणि त्यांच्याशी बोलत असताना आज मला नंदिनीने डिनरसाठी इन्व्हाइट केलेला आहे, तो ह्या सगळ्या गोष्टी त्यांना सांगत असतो. तेवढ्यातच आता त्या ताई म्हणत असतात, तुम्ही ना मस्त तो तसा लुक करा. तो तसा लुक म्हणजे कसा, तुम्ही टी शर्ट आणि त्यावरती जॉकेट घाला, तुम्ही एक नंबरच त्यामध्ये अगदीच टवका दिसता, असंच ती इथे बोलत असते. आता वसुआत्या आणि रम्या खोलीत जातात. वसुआत्या म्हणत असते, एवढे मी मेहनत करून एवढा लंगडा पाय घेऊन मी तिथेपर्यंत गेली आणि एवढं सगळं करून मी ते घटस्फोटाचे कागद शोधले आणि तू मला त्या मानिनीसमोर ते घटस्फोटाचे कागद दाखवू दिले नाहीयेस, मग ह्या कागदाचा काय अर्थ आहे सांग बरं तू. आणि तेव्हाच आता रम्या म्हणत असते, अगं आई जरा धीर धरणार आहेस का, थांब तरी जरा, मी काय म्हणते त्या गोष्टी तू ऐकून घेणार आहेस का. तेव्हाच आता वसुआत्या म्हणत असते, पण काय ऐकू मी तुझं, काय झालेलं आहे ते तरी सांगशील का तू. तेव्हाच आता रम्या म्हणत असते, अगं आज खूप मोठं घडलेलं आहे, ते म्हणजेच की ते पार्थने स्वतःच इथे काव्याला घटस्फोट दिलेला आहे. तेव्हाच वसुआत्या म्हणत असते, काय पार्थने स्वतःच घटस्फोटाच्या कागदावर सह्या केल्यात, हे तुला कसं कळलं. तेव्हाच ती म्हणत असते, आज काव्या ऑफिसमध्ये आली होती खिचडी घेऊन आणि ऑफिसमध्ये खिचडी घेऊन आल्याच्या नंतर मी फोन केला होता आणि फोन केल्याच्या नंतर पार्थने तो फोन कट केला नाही आणि त्या दोघांचं खूप मोठं भांडण झालं. त्या दोघांचं भांडण झाल्याच्या नंतर मला ते सगळं काही त्या फोनवरती ऐकायला आलं आणि पार्थने स्वतःच काव्याला घटस्फोटाच्या पेपरवर सह्या करून ते घटस्फोटाचे कागद दिलेले आहेत. म्हणजेच बघ आपला रस्ता किती रिकामा झालेला आहे, असंच आता इथे रम्या वसुआत्याला सांगत असते. खरंच आज मी खूप खुश आहे असं जीवा म्हणत असतो. हो खुश तर असायलाच हवं, पण जीवा म्हणतो पण तिने पाणीपुरी सोडली ना त्यामुळे तुला मला थोडंसं वाईट वाटतंय. तेव्हाच त्या ताई म्हणत असतात, अरे तिने फक्त पाणीपुरी सोडली, गोड थोडी ना सोडले, मग ती हट्टी आहे ना, मग तू मस्त तिला काहीतरी गोड खाऊ घाल, बघ ती कशी विरघळते. तेव्हा आज जीवा म्हणत असतो, हो ही मात्र बेस्ट आयडिया आहे, आज डिनर झाला ना तर मस्त मी तिला काहीतरी गोड खाऊ घालतो, असं म्हणूनच पाठमोऱ्या उभ्या असलेल्या नंदिनीकडे इकडे जीवा मात्र पाहतच उभा असतो. तर प्रेक्षकांनो पुढील भागामध्ये खूपच छान असा धमाका त्यांनी इथे केलेला आहे, काय आहे ते जाणून घेऊया. पण तुम्ही जर आतापर्यंत या चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच करा, सोबतच आपल्या या व्हिडिओला लाईकसुद्धा नक्की करा.
इथे मानिनी आणि विक्रम बसलेले असतात तेव्हाच गुरुजींचा त्यांना फोन आलेला असतो आणि गुरुजींनी असं सांगितलेलं असतं की उद्या पार्थ आणि इथे जीवाला जी काही कोर्ट कचेरी त्यासोबतच ऑफिसची काही कामं असली तर ती उद्या दुपारनंतरच करायला सांगा. तेव्हाच मानिनी गुरुजींना विचारत असतात, असं काय आहे उद्या आणि काही झालंय का गुरुजी? मानिनी मात्र खूपच जास्त अस्वस्थ झालेली असते. काय झाले गुरुजी, काही काळजी करण्यासारखं कारण आहे का, तुम्ही असं का सांगतायत? पण गुरुजी म्हणत असतात, मी सांगतो मानिनी, तेवढं फक्त तू कर, मी सगळं सविस्तर सांगू शकत नाही पण फक्त संकेत देऊ शकतो. इकडे मात्र आता रम्या आणि वसवत्ता म्हणत असतात, आता काही जरी झालं ना तरीसुद्धा ह्या काव्याला तिच्याच घटस्फोटापर्यंत कसं न्यायचं हे मी ठरवते. असं म्हटल्याच्या नंतर इकडे मात्र लॉंग ड्राईव्हला जाण्यासाठी काव्या मस्त रेडी होत असते. काव्याने सुंदर असा ड्रेस घातलेला असतो, छान हेअरस्टाईल केलेले असतं, त्यासोबतच अगदीच त्या ड्रेसवर मॅच होतील असे परफेक्ट कानातले तिने काढलेले असतात आणि ती पार्थला इथे एक एक कानातलं दाखवत असते, हे घालू का ते घालू म्हणून. आणि तेव्हाच पार्थसुद्धा खूप सुंदर असा दिसत असतो. इकडे आता नंदिनी आणि त्यासोबतच जीवा दोघेसुद्धा डिनरला गेलेले असतात आणि दोघांचं सुद्धा डिनर मस्त एन्जॉय करत असतात ते. त्यासोबतच आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आता जेव्हाच ते खोलीतून निघालेले असतात, नंदिनीने छान ड्रेस घातलेला असतो, तेवढ्यातच जीवा तयार झालेला असतो. जाणाऱ्या नंदिनीचा इथे जीवा हात पकडत असतो आणि ते तिला थांबवण्याचं काम करत असतो. तर प्रेक्षकांनो, कसं वाटतो तुम्हाला हा एपिसोड? आणि त्यासोबतच इथे आता जीवा नंदिनीचा डिनर आणि पार्थ आणि काव्याचा लॉंग ड्राईव्ह आपल्याला उद्याच्या भागामध्ये पाहायला मिळणार आहे. तोपर्यंत.